शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा आपले लाडके आमदार कैलासदा पाटील हे उपस्थित झालेले आहेत तर आयोजकांच्या वतीनं मी आपण दादांचा स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो

यानंतर लगेच आपला जो प्रमुख कार्यक्रम आहे या भागातील जे युवक आहेत उद्धव साहेब ठाकरे आदित्य साहेब ठाकरे या जिल्ह्याचे लाडके खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आपल्या जिल्ह्याचे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख तथा पाटील यांच्यावर विश्वास ठेवून या पक्ष संघटनेमध्ये खांद्याला लावून काम त्यांनी नियोजित केलं त्यासाठी त्यांनी हा सोहळा आयोजित केलेला आहे त्यामधील प्रमुख जे आहेत तौफिक इब्राहिम काझी यांचा मी दादाना विनंती करतो की आपण स्वागत करून त्यांचं आपल्या पक्षामध्ये प्रवेश घ्यावा त्यानंतर आपल्या भागातील धडाडीचे नेतृत्व इरफान भाईजी यां कैलासह उपस्थित सर्व मान्यवर शौकबाई सोमनाथ पंकज पाटील तालुका प्रमुख सर सर्वांना यानंतर असलम विसुद शेख सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती की त्यांनी यांचाही पत्र प्रवेश करून त्यांचा आपल्या पक्षामध्ये बाकीचे घ्यायचे का या ना सध्या <laughs>

जय सुहाग ने प्रवेश देई समाजाई सुंदर सर्व धनसनागी भाई पठान राजा झोंजावर जावेद शेख আানহয়ে কালি খলি বানা থিকে ঊনানারে শেকে ছেকে চেকে কাশরাপশে আনা পট্শেক আআই খিকে ক্কে আপট্কে খসেক

Muhammad Sayyid Wahim Tambuli, Ibrahim Sheikh, Buzawar, Tambuli, Sheikh, Sheikh, Bagwan, Kanan Syakir Farhan Sayyid. सय्यद असय्याद अब्बा शेख शाहिद शेख ज्यांचे नाव घेतला त्यांनी सगळ्यांनी भाई तो विक्रम मार तो एक दो भाग भाग बोध बोध ऑटो ऑटो बड़े बड़े पहले तुम चाहिए लोग ये पड़ो नहीं हम हमारे सरकार है 400000 कोण मेनो तरी हाइट ने दिसले की दरया काय नाही इकडे आई कुठे किते प्रश्न तर नाही महान बागवा या समीकरणावर करून جي نه نه پم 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 پ अले सगळे आनाकी, स्वेल, जाए. जाए. आजदर शिंकार आवा, जे मेरें आज मर्कोपिभाई, जाए. हमारे नेतृत्व मोहल्ला या भागातील आमचे नेत्र तोपीबाई भाई आणि आस्तमभाई व त्यांच्या सर्व सहकार्याने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सर या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सन्मान्य ओर राजेनिंग बळकर या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य कदारराजा पाटील शौपतभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जाहीर प्रवेश केला प्रथम ती हा शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो व अभिनंदन <स्तुर्णारी> करतो परंतु भेट सांगतो की शिवसेना परिवार आहे इथं कुठलीही जात भेट मानली जात नाही सर्वांना सोबत घेऊन काम के केलं जातं आपण बघतो की आज खासदार आपल्याला कळत नाहीत बाकीच्या जिल्ह्यामध्ये परंतु आपल्या इथे सगळ्याला अनुभव आहे की ओम दादाला फोन केला की काम होतंय आणि लोक म्हणायचे की फोन उचलल्याने काय होतं विरोधक टीका करायचे परंतु लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की फोन उचलल्याने काय होतंय तर बोल तीन लाख तीस हजार मतांनी ओम दादाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी विजय मिळाला त्यांचं काम आहे तसंच त्यांना बाबतीत बद्दलच आहे की तिथं कुठं पण देसाल सामान्य लोकांचं तर तिथे शिवसेना पदाधिकारी हवा असं काहीच नाही तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन केला तर ते सगळं तुम्हाला उद्धव होतात तुमचं काम ऐकून घेतात आणि ते तुमचं काम मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात मी साधं उदाहरण देतो लोकसभेत आम्ही या ठिकाणी प्रचार करत होतो सगळे होतात पण या भागामध्ये रस्त्याची फार मोठी अडचण होती आणि सगळ्यात मोठी नाणीची अडचण होती मग दादांना आमच्या दादा स्वतः नगरपालिकेचे सीओ आम्ही स्वतः येऊन या ठिकाणी व्हिजिट केली तर त्या भागाचे सगळे महिला म्हणजे की नगरसेवक निवडून गेले पण आले नाहीत आता परत कुठलाच आमदार या ठिकाणी येऊन कधी व्हिजिट दिली नाही परंतु एकमेव आमदार असतील की या ठिकाणी लोक कसं राहतात किती अडचणी आहेत स्वतःही त्यांनी बघितलं मग नुसतं बघून उपयोग नाही त्याच्यावर काहीतरी व्हावं लागलं बघायला का कुणी पण येऊन बघणार फोटो काढून जाणार अशी काही तर पद्धत नाही त्यांनी सांगितलं किंवा बाबा इतर काम करणार नाही तुमच्यासोबत येऊन फक्त फोटो काढायचा निघून जायचं आता फोटो खरंच परंतु त्या काळामध्ये मजबूती करण्याचं काम झालं लाईटची समस्या होती नालीची समस्या होती परंतु पंचवीस वर्ष आपण बघतो की हे खाती सत्ता होती ठिकाणी पटले असतील परंतु आपण प्रामाणिकपणे प्रामाणिक असतील असतील या भागातील नागरिकांचे प्रश्न प्राधान्य सोडवण्याचा प्रयत्न करतात आपण पण तुमचं पण काम आता दावखान्याच्या बाबतीत असेल किंवा म्हणजे तुमचं काम सगळ्या लोकांना माहिती किंवा अडी अडचणी लोकांना कुठलं बी यांची ओळख असून असू दाव फोन आला त्या कधी फोन केला की जाऊ त्या ठिकाणी लोकांना मदत करतात आपल्यापरीनं एखादी लोक अपेक्षा शिफ्ट करावं लागलं तर ते स्वतः ना कोणाची वाट न बघता हे लोकांना मदत करतात पण यापुढं जर तुम्हाला कुठल्याही बाबतीत तर कशाची मदत लागली दादा आहेत दादा आहे शिवसभा आहेत शिवसेना पक्ष म्हणून परिवार म्हणून आम्ही सर्व तुमच्यासोबत आहेत या ठिकाणी आम्हाला बोलवलं आमचा आदर सत्कार केलात त्याबद्दल सर्वांचे परत एकदा आभार मानून बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सौफिकभाई इरफानबाई अस्लमबाई आणि त्यांचे शेकडो युवक सहकारी यांचा सगळ्यांचा मध्यक्ष प्रवेश आज आपल्या सर्वांनी उपस्थित पार पडला या याप्रसंगी उपस्थित असलेले शोकतभाई असतील आमचे शेवट असतील आमचे सहकारी पट्टी सुद्धा लोक काळे आमचे सर्व अशोक पेटे दिलीपेटे आणि सर्व सहकारी आणि पत्रकार बांधव मला एवढं सांगायचं की सर्व सहकार्यांनी ज्या विश्वासानं शिवतीत प्रवेश केला हा विश्वास आला तडाशिवसेनेकडनं कधी कदाचित जाणार नाही आणि आम्हाला जे शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण यातून आम्ही काम करत आलो गोपन मोल्याच्या बाबतीत आपण सांगायचं झालं तर दोन मोठे प्रश्न होते रस्ते मंजूर होते पण कामच झालेले होते आपण एक तर रस्ता अगदी सगळ्यासमोर सांगण्यासारखी गोष्ट नाही ती पण प्रश्न असा होता तो रस्ता परत करायला लावला आणि नालीचा जो पाण्याचा प्रश्न होता तोही मी स्वतः आमच्या सर्व सहकार्यासोबत फिरून म्हणजे त्या ठिकाणी खरंच माणसाची एवढी मोठी अडचण शहरात पुढत नसला अशी अडचण होती आणि हा चाळीस वर्षाची ठिकाण नाही एका एक दोन वर्षात काय निघणार नाही परंतु मी तुम्हाला एवढा शब्द देतो की प्रामाणिकपणे या भागातल्या नागरिकांना सहज जीवन जगता येवं अशा पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी माझी लोकप्रतिधी म्हणून माझी आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी विकलब्ध करून सोबत आला निश्चितच एका दिवसात जरी होणार काम नसतं तरी आपण जसे पहिल्यान आली त्या रस्त्याचा टप्प्याटप्प्याने बाकी कारण बैठक त्यामुळे मला एवढं सांगायचं पाठपुरावा राहते मी तुम्हाला कुठेही कमी करत नाही किंवा मी असेल कुठला असेल सर्व आम्ही फक्त बोलणे किंवा घोषणा करणे प्रत्येक कामावर भरणे अरे आम्ही लोक आहेत सर्वच आम्हाला त्यामुळं तुमच्या अडचणी काय मी स्वतः आहे चार तास या भागात बघितलेलं आहे त्यामुळं त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मार्गदर्शनाखाली आपण सगळे जण मिळून काम करू आणि निश्चितच या भागातील नागरिकांना असं जीवन चांगल्या तुमच्या सगळ्या टीमच्या सुद्धा तुम्हाला निश्चितच आशीर्वाद लाभते आणि ते काम करून घेण्यासाठी मला एवढंच म्हणा तुमचा पाठपुरावा नेहमी आमच्या पाठीशी राहू द्या आम्ही तुमचा पाठपुरावा शंभर टक्के आम्ही करतो फक्त तुम्ही कमी पडायचं नाही मला सगळ्या समोर मीडिया समोर सांगतो की तुम्ही आमच्या मागची मिठी सोडायची नाही का का झालं नाही कधी होत नाही आमच्या मागची आता आम्ही ज्या अधिकाऱ्यांना सांगत त्याच्या मागची हा पाठपुरा करू आपण निश्चितच या भागातल्या लोकांचं जी आता असं हे पद्धतीचं जीवन जगत आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी ज्या सुविधा आहेत मूलभूत सुविधा या पुरवण्यासाठी आपण निश्चितच प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि इथून पुढच्या काळातही आपण उमर मोहल्लात नाही तर आता तुमच्याकडे तर आपण सगळ्यांना सांगतो की तो बीरबाईला सगळ्या गाडीच्या शिवसेनेचं जिल्हा पदाची जबाबदारी देतो उमर मोह्याबरोबर तुम्हाला जिल्ह्याची जबाबदारी आहे या जिल्ह्यातलं तुम्ही सगळ्या लोकांबरोबर समाजाच्या काम करून एकत्र आणून जे सर्वसामान्य प्रश्न आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणे आणि त्यांचे प्रश्न मागे लावण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे हा करायला इरफणबाईला पण आपण जबाबदारी नाही पण जबाबदारी तर त्याने आपसवा शहराची युवका गाडीचं आपल्या सरकारची जबाबदारी आपसवा युवकांचे प्रश्न लोकांच्या था, ज्या अडचणी आहेत त्या लावण्यासाठी आपण प्रयत्न करत असलो पाहिजे तुम्हाला लवकरच तुमचे सुद्धा जबाबदारी तुम्हाला देण्यात येईल माझं म्हणणं एवढंच आहे की आपण जबाबदारी देऊ पण त्या जबाबदारीचा तुम्ही निश्चितच लोकांसाठी उपयोग करून घेऊ आपलं जे सूत्र दूरदर्शन प्रमाणाचं फायदा घालून दिलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या सूत्राप्रमाणेच आपण काम करू आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोविड मध्ये जसं काम केलं किंवा परत जसं उद्धवजी ठाकरे साहेबांनी महाराष्ट्रात सर्वसामान्य सर्व समाज घटकांना सर्वमान्य असं नेतृत्व निकाल जरी विधानसभेत काही लागले असेल तरी लोकांच्या मनात सर्वसामान्य माणसाच्या सर्वमान्य मान व्यक्ती व्यक्तीमत्व योग ठाकरे साहेबच आहेत त्यामुळे निश्चितच त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळे जण मिळून काम करू एवढंच बोलतो आणि ज्यांनी प्रवेश घेतला सर्व युवकांचं मनापासून शिवसेना परिवार स्वागत करतो आपला परिवार आहे त्यांनी आता कार्यकर्ता करून आपले सगळे परिवार आपल्या भागाचा आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी सर्वसामान्य प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र मिळून आपल्या पक्षाला आपले उमेदवार असतील त्यांच्या हात बळकट करण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू एवढंच बोलतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये स्वागत करून माझ्या शब्दांचं धन्यवाद जय शिवसेना अल्पसंख्याक धाराशिव जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली त्यानंतर इरफान इस्माईल शेख यांची ही नियुक्ती अल्पसंख्याक सेनेच्या शहर अध्यक्षपदी